नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर शरद पवार गटाचे राष्ट्रवादी अध्यक्ष सुधीर खरटमल यांचा राजीनामा. सोलापूरच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर आली आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाला धक्का देणारी ही बातमी असून सोलापूरचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना पाठवला आहे. तसेच त्यांनी त्यांचे मित्र माजी महापौर महेश कोठे यांनाही हा राजीनामा दिला असून कोठे यांनी हा माझा राजीनामा पक्षापर्यंत पोहोच करावा असे त्यांनी म्हटले आहे. राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर पहिल्यांदाच शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षपदी सुधीर खरटमल यांची निवड करण्यात आली. यामागे महेश कोठे यांचा मोठा वाटा होता. मधल्या काळात या दोन्ही नेत्यांनी एकत्रित काम केले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महेश कोठे आणि सुधीर खरटमल यांनी काँग्रेसच्या विजयात वाटा उचलला, परंतु नंतर माशी कुठे शिंकली माहीत नाही. सुधीर खरटमल आणि महेश कोठे यांच्यामध्ये गटबाजी पाहायला मिळाली.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.